नमस्कार, मी किरण वाबळे. आपण पाहतात KW11 news. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राहाता शहरातील विविध प्रभागांमध्ये नागरिकांच्या भेटी घेऊन संवाद साधत आहेत. प्रभाग क्रमांक 7 मधील हाजी शफीक रफिक शहा उर्फ मुन्ना शहा यांच्या प्रचारासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील होम ग्राउंडवर उतरले आहेत व नागरिकांच्या भेटी घेत आहेत. मोठ्या कालावधीनंतर होत असलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत सध्या चांगला उत्साह दिसत आहे. राहाता शहरात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचे उमेदवार उभे आहेत. सर्व उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं विविध प्रभागात विखे पाटील यांनी नागरिकांशी संवाद साधला आहे. तसेच राहाता शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कुठे निधी कमी पडू दिला जाणार नाही. शहराच्या पायाभूत सुविधांना नेहमीच प्राधान्य दिले आहे. भविष्यात शहरासाठी अधिक काम करायचे आहे. राज्यात महायुती सरकारच्या माध्यमातून शहर विकासाचे निर्णय होत आहे. शहराच्या पायाभूत सुविधांसाठी महायुती सरकार निर्णय करीत असल्याचे राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. शहराच्या विकास प्रक्रियेला गती देण्याचा प्रयत्न निरंतर सुरू आहे. शहरासाठी लवकरच जलशुद्धीकरण प्रकल्प कार्यान्वित होणार असल्याचे त्यांनी सांगितले. रोजगार निर्मितीला प्राधान्य देण्याचे काम सुरू असून शिर्डी येथे होत असलेल्या औद्योगिक वसाहतीमध्ये शहरातील तरुणांना नोकरीची मोठी संधी मिळणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.